म्हणजे नेहमी मन शांत शांत राहील. चंद्रघंटा जप करूयात आता चंद्रघंटेचा. मातेला प्रसन्न करूयात, म्हणजे चंद्रघंटा अजून मला तिचे स्वभाव विशेष देईल आणि माझ्या प्रत्येक श्वासाबरोबर ते माझ्या अंतरंगात भिनत जातील. श्वास येत आहे आणि देवी तत्व, देवी गुण माझ्या शरीरात ॲब्सॉर्ब होत आहे. अगदी नाकापासून पायाच्या नखापर्यंत आणि केसापर्यंत माझ्या ज्या ज्या वाईट प्रवृत्ती आहेत, वाईट स्वभाव गुण आहेत, वाईट विचार आहेत, ते माझ्या श्वासागणित बाहेर पडत आहेत.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः. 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 ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः.
हा देवीचा जप मला खूप निर्भय करतो.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः.
या जपामुळे माझ्या जीवनाचे कल्याण होत आहे.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
चंद्रघंटा. चंद्राचा संबंध मनाशी आहे आणि घंटेचा ध्वनी
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
माझ्या मनाला सारखा वर्तमान क्षणात घेऊन येतो.
ॐ देवी चन्द्रघण्टाय
ध्यानाचं हेच तर कारण आहे, मनाला शांत ठेवतं.
ॐ देवी चन्द्रघण्टाय
या देवीच्या ध्यानामुळे प्रत्येक श्वासागणित
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
माझ्यातील शांतता वाढत आहे. माझ्या मनाला शांत शांत वाटत आहे.
ॐ देवी चन्द्रघण्टाय
चंद्राच्या कलाप्रमाणे मन देखील सतत आकुंचित प्रसरित होत असतं.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
मनाचा स्वभावच आहे तो. पण श्वासावर लक्ष ठेवत आहे मी.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
आता मला ती सवयच लागून गेली आहे. राग आला की श्वासावर लक्ष ठेवायचं.
ॐ देवी चन्द्रघण्टाय
श्वास आत येत आहे की बाहेर जात आहे हे बघायचं आणि शांत व्हायचं.
ॐ चन्द्रघण्टाय नमः।
नाहीतर चंद्रघंटेचा जप करायचा.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः। ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
प्रत्येक श्वासानुसार प्रत्येक श्वासाला माझा मंत्र चालू आहे आणि शांत शांत प्रत्येक पेशी पेशीत कणाकणात वाटत आहे शांतता, प्रचंड शांतता.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः। ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः। ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः। ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
श्वास येत आहे,
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
जप चालू आहे. मंत्राचा ध्वनी कानात घुमत आहे.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः। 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 ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
चंद्राची शीतलता माझ्या कांतीवर झळकत आहे.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
माझ्या मनामध्ये ॲब्सॉर्ब होत आहे आणि ही शांतता मला सर्व प्रकारच्या दुःखापासून
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
मुक्ती देत आहे. कारण काही होऊ देत, आजूबाजूच्या व्यक्ती कशाही वागू देत,
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
माझ्या जीवनात कोणतीही घटना घडू देत, चंद्रघंटेने मला वरदान दिलं आहे शांततेचं.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
मला प्रसन्न झाली आहे चंद्रघंटा आणि या शांततेमुळे माझ्या सर्वच समस्या दूर होत आहे.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
दुःखाचा लवलेशही राहिला नाहीये आता माझ्या जीवनात. बुद्धानीच तर हा मानवाला महामंत्र दिला होता ना, सर्व दुःखावर मात करण्याचा.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
ध्यान करा आणि सर्व दुःखांपासून दूर राहा. आणि मी तर ध्यानाला जोडली आहे आता,
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
आणि त्यातूनही देवी ध्यान करत आहे मी. देवी ध्यानामुळे माझं रंग, रूप, कांती सर्व काही देवीसारखं झालं आहे.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
दिवसेंदिवस मी देवी बनत चालली आहे.
ॐ देवी चन्द्रघण्टाय नमः।
देवीची सात्विकता, देवीचे चांगले गुण सर्व काही माझ्यात प्रकट झाले आहे.
ॐ देवी चन्द्रघण्टाय
प्रत्येक श्वासागणिक त्याचे प्रमाण वाढत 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 जात आहे. जसजसं मी ध्यान करते तस तसं हे देवी तत्व, देवी गुण माझ्यातील वाढत जात आहे.
ॐ देवी चन्द्रघण्टाय
चंद्रकलेप्रमाणे हे गुणही वाढत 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 जात आहे.
ॐ देवी चन्द्रघण्टाय
आणि चंद्रकला कशी कमी कमी होत जाते तसे माझ्यातील दुर्गुण, माझ्यातील वाईट गुण कमी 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 होत चालले आहेत.
ॐ देवी।